मंडळी, महाराष्ट्रातील राजकीय नाट्य काही नवीन राहिले नाही. उठसूट भूकंप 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 दर 2 महिन्यानंतर आपल्याला हे वाक्य ऐकायची सवय झालेली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला, महायुतीनं दणदणीत विजय मिळवला, तर महाविकास आघाडीला अपेक्षेप्रमाणे फारसे यश मिळाले नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आले होते त्या खासदारांचं पक्षांतर होणार अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. यामध्ये खास चर्चा आहे ती ऑपरेशन टायगरची. ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून shivsena ubt पक्षातील 9 खासदारांपैकी 6 खासदार shivsena Shinde गटामध्ये सामील होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेमकं यामागचं तथ्य काय आहे? खरंच शिंदेकडे कुठले असे 6 खासदार आहेत जे ठाकरेंकडून शिंदेकडे येण्याची शक्यता आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मंडळी, लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे 9 खासदार निवडून आले होते. मात्र ऑपरेशन टायगरनुसार 6 खासदारांचं पक्षांतर होऊ शकतं. नेमकं 6 खासदार यासाठी का महत्वाचे आहेत? तर पक्षांतर कायद्याच्या नियमानुसार कोणत्याही पक्षाचे 2/3 खासदार जर वेगळे झाले तर त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार राहणार नाही. याच कारणामुळं शिवसेना ठाकरे गट सध्या 9 खासदारांसह अस्तित्व टिकून आहे. पण त्यातील किमान 6 खासदारांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तर कायद्याच्या चौकटीत राहून ते पक्षांतर करू शकतात. या कारणाने गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली shivsena Shinde गट या खासदारांशी संपर्क साधत आहे. आता सूत्रांच्या माहितीनुसार हे 6 खासदार पक्षांतरासाठी तयार असल्याचं बोललं जात आहे. ते खासदार कोणते आहेत जे पक्षांतर करू शकतात? यामध्ये पहिलं नाव येतं ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील यांचं. आता या पक्षांतराच्या चर्चेवर पूर्णविराम देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटानं दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेला संजय दीना पाटील हे गैरहजर होते. पक्षांतर करणारे दुसरे खासदार म्हणजे संजय जाधव उर्फ बंडू बॉस, परभणीचे खासदार. तिसरे खासदार आहेत ते यवतमाळ वाशिमचे संजय देशमुख. पक्षांतराच्या यादीत चौथ्या क्रमांकावर नाव आहे ते हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचं. पाचवं नाव आहे नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे. तर सहावा क्रमांक येतो तो शिर्डीतील भाऊसाहेब वाकचौरे यांचं. या यादीत एक महत्त्वाचं नाव असं आहे ज्यांच्या पक्षांतराच्या शक्यतेवर प्रश्नचिन्ह आहे, ते म्हणजे बंडू बॉस उर्फ संजय जाधव. ते ठाकरेंचे जुने आणि निष्ठावान नेते मानले जातात. 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली तेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या सोबत राहिले होते. त्यामुळे आता ते पक्ष सोडतील का याबाबत अनेकांना शंका आहे. शिवसेना ठाकरे गटामधील काही खासदार शिंदे गटात जाण्याच्या चर्चेत असले तरी 3 खासदार मात्र असे आहेत जे उद्धव ठाकरेंसोबत ठाम उभे राहतील असं बोललं जात आहे.
यात दक्षिण मुंबईमधून निवडून आलेले खासदार अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्यचे खासदार अनिल देसाई आणि तिसरं नाव म्हणजे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर. तर या चर्चांवर पूर्णविराम देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाने दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला 8 खासदार हजर होते, तर संजय दीना पाटील हे गैरहजर होते. अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले, आम्ही उद्धव ठाकरेंसोबतच आहोत. पण मात्र पत्रकार परिषदेतील खासदारांचे चेहरे, देहबोली आणि त्यांच्या घोषणांमधील उत्साह पाहिला तर काही वेगळं चित्र दिसते. सगळं काही ऑल is वेल आहे असं वाटत नाही. शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर सुरू असल्याच्या चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीला आणखी एक हादरा देण्यासाठी शिवसेना ठाकरे गट फोडण्याचं नियोजन सुरू आहे का? उद्धव ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का बसेल का? तुम्हाला काय वाटतं, हे 6 खासदार शिंदे गटात जातील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.